नातं मैत्रीचं असो की कोणतंही असो, नात्याला वेळ आणि समजून घेतल्याशिवाय कोणतीच नाती टिकत नाहीत. आयुष्यात अशीही माणसं भेटतात ज्यांच्यावर फक्त प्रेम करता येतं, मिळवता येत नाही, कारण ते दुसऱ्याच्या नशिबात असतात. लग्न तिचं पण होईल आणि लग्न माझं पण होईल, पण जर आमचं झालं असतं तर गोष्टच वेगळी असती. आवडत्या स्त्रीपासून लांब राहणं पुरुषाला मानसिक रोगी बनवतं. थोड्या वेळात करते कॉल असं म्हणाली होतीस, आठवडा होऊन गेलाय, अजूनही तुझ्या कॉलची वाट बघतोय. आपल्यासाठी बिझी असणारे लोक दुसऱ्यांसाठी नक्कीच अवेलेबल असतात. प्रेमात राग पण असावा आणि माफी पण असावी, त्याशिवाय नातं टिकत नाही. वेळ आहे तोपर्यंत बोलून घे, एकदा का वेळ निघून गेली तर तू बोलायला तरसून जाशील. अशा माणसांमध्ये इमोशनल इन्व्हेस्टमेंट करू नका. जे लोक तुमचं म्हणणं ऐकत नाहीत पण स्वतः अडकलेले असतात त्यांच्या दुनियेत. जेव्हा तुम्ही त्यांच्यासाठी वेळ देता तेव्हा त्यांना ते डिस्टर्ब वाटतं आणि जेव्हा तुम्ही मागे हटता तेव्हा तू बदललास असा ठपका ठेवतात. जे फक्त स्वतःचं दुःख सांगतात पण तुमचं शांतपणे ऐकायलाही वेळ देत नाहीत. जे तुमच्यावर तुमचं म्हणून हक्क दाखवतात पण गरज पडली की तुमचं अस्तित्वही विसरतात. इमोशन ही इन्व्हेस्टमेंट आहे, ती कोणत्याही अनसेफ अकाउंटमध्ये करायची नसते, नाहीतर परतावा नाहीच, वर तोटा होतो तो स्वतःवरच्या प्रेमाचा. म्हणून कितीही आकर्षण वाटलं तरी अशा लोकांमध्ये मन गुंतवण्याआधी आपल्या शांततेचा हिशेब करून घ्या. आजकाल लोकांना जोपर्यंत आपण स्वतः मेसेज करत नाही तोपर्यंत त्यांना आपली आठवण पण येत नाही. चिडचिड करणारी व्यक्ती खूप प्रेम करत असते. 24 तासानंतर रिप्लाय मिळाल्यानंतरही 30 सेकंदात उत्तर देणारा निर्लज्ज आहे मी. मला माहिती आहे तू कधीच माझी होऊ शकणार नाही, तरीही तुझीच वाट पाहायला आवडतं मला. माझं तुझ्यावर प्रेम होतं, आहे आणि आयुष्यभर राहणार. मग तू माझ्यावर प्रेम कर किंवा करू नको. मला पण वाटतं कोणीतरी असावं माझ्याही आयुष्यात जे मला खूप समजून घेईल. वाट पाहता पाहता एखाद्याची वाट लावून जाईल एवढी पण वाट पाहायला नाही लावायची. मला माहिती होतं तू आयुष्यभर साथ देणार नाही, तरी वेड्यासारखं प्रेम केलं मी तुझ्यावर. 2 दिवसातच खूप सवय झाली होती. माहिती नव्हतं तू माझ्यासोबत टाइमपास करत होतीस. कधी दुसऱ्याला अशी सवय लावू नकोस. त्रास काय असतो जेव्हा तुला कळेल तेव्हा तू रडू पण नाही शकणार आणि जगू पण नाही शकणार.